राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्णय प्रक्रियेत अथवा कामकाजात बाहेरच्या मंडळींना लक्ष घालण्याची गरज नसून शिवसेनेला उठता बसता फक्त राष्ट्रवादी दिसते, अशी टीका आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे. शिवसेना उपनेते अनिल राठोड यांनी केलेल्या टीकेला आमदार जगताप यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रत्युत्तर दिलंय.
काल जी काही पत्रकार परिषद शिवसेनेच्या उपनेत्यांनी घेतली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी संदर्भात देखील पक्षांतर्गत जे काही विषय आहेत त्याच्याबद्दल त्यांनी भूमिका मांडली. खऱ्या अर्थानं जी काही भूमिका त्यांनी मांडली आणि त्यांनी सांगितलं की आमच्यावरती आरोप केले, अमुक केले. खरं तर त्यांच्याच नेते मंडळींनी की राष्ट्रवादीबद्दल आरोप करत असताना आपण आपलं तपासलं गेलं पाहिजे की आपण देखील राष्ट्रवादीचा पाठिंबा हा आपल्या नेते मंडळींनी मागितला होता आणि त्याचा खुलासा देखील आमच्या देखील वरिष्ठ नेत्यांकडून आम्हाला त्याच वेळेला झाला की अशा अशा पद्धतीचं नेते मंडळीचं देखील आम्हाला शिवसेनेकडून मागणी आहे. आणि किती किती लोकांनी शिवसेनेच्या नेत्यांनी आमच्या नेते मंडळींना, आमच्या श्रेष्ठींना फोन केले की राष्ट्रवादीला सांगा की आम्हाला पाठिंबा द्या. त्याचं तुम्ही पहिली खरं तर चिंतन केलं पाहिजे. त्याच्यानंतर राष्ट्रवादीबद्दल इथं जी काही भाषा तुम्हाला वापरायची ती वापरली पाहिजे. राष्ट्रवादी तुम्हाला ज्यावेळेसपासून प्रतिस्पर्धी झाली त्यावेळेसपासून तुम्ही राष्ट्रवादीला अनेक वेळेला टार्गेट करण्याचा प्रयत्न शहरामध्ये केला, पण तुम्हाला कधी जनतेने त्याच्यामध्ये कधी भीक घातली नाही आणि त्या माध्यमातून राष्ट्रवादीचं वाढतं एक चांगलं जनमत ह्या शहरामध्ये तयार झालं आणि त्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा तरुण वर्ग देखील राष्ट्रवादीच्या मागं पाठीमागं उभा राहिला आणि त्या माध्यमातून एक चांगलं संघटन देखील नगर शहरामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तयार झालं आहे. आणि तयार होत असताना जे काही सध्या भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी मतदान केलं त्याच्याबाबतचा मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही खुलासा केला की कशा पद्धतीने झालं किंवा कोण त्याच्यामध्ये सहभागी होतं. ठीक आहे, त्याच्यामध्ये आम्ही कोणाची परवानगी घेतली, काय घेतली ते आमच्या नेते मंडळींना, वरिष्ठ पातळीवरच्या नेते मंडळींना माहिती आहे. कोणाची परवानगी घेतली, काय घेतली, कोणाच्या विचाराने घेतलेली आहे. त्यामुळे बाकीच्या बाहेरच्या मंडळींनी आमच्या पक्षाबद्दल काही सांगायची आवश्यकता नाही की काय करायचं काय नाही. आणि त्यांनी जो खुलासाचा विषय घेतला नगरसेवकांच्या, तो खुलासा शेवटी आमच्या नगरसेवकांचं मत आहे ना, त्या नगरसेवकांना विचारलेलं आहे, यांना काय खुलासा मागितलेला नव्हता किंवा संग्राम जगतापला खुलासा मागितलेला नाही. नगरसेवकांना मागितलं, नगरसेवकांनी त्यांना जे वाटलं तो नगरसेवकांनी खुलासा दिलेला आहे. ती काय यांची काय I S O यांच्याकडे प्रमाणपत्र नाही की यांच्याकडून सगळे खुलासे किंवा कुठलंही उत्तर द्यायचं म्हटलं का उपनेत्याकडून, या शिवसेनेच्या उपनेत्याकडून ते घ्यायचं आहे आणि मग तो पुढं जायचं आहे, ते काय कुठली काय परवानगी नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी बाकीच्या पक्षाचा कोण सल्ला काय द्यायची काय आवश्यकता नाही. त्यांनी राष्ट्रवादीबद्दल आता काय काय त्यांच्या पक्षाकडे आतापर्यंत काय काय दिलेत, खुलासे दिलेत, काय काय मागण्या केल्यात, हे म्हणजे कधी आम्हाला विचारायचं किंवा आम्हाला त्यात हस्तक्षेप करायचं काही कारण नाही. पण त्यांना दरवेळेला राष्ट्रवादीच्या बद्दल, राष्ट्रवादीमध्ये काय चाललंय, राष्ट्रवादीचं कोण येतंय, कोण जातंय, कोण कशा पद्धतीने काय त्याच्यामध्ये कोण काम करतंय, कोण पक्षात काय बदल होतात, याची बारकाईने त्यांना म्हणजे सातत्याने माहिती घ्यायची किंवा ते लक्ष ठेवण्याची काही सातत्याने त्यांची काही आवश्यकता नाही आहे. आणि जो आमच्यावरचा निर्णय पक्षाचा, ते आमचे श्रेष्ठी आहेत, आम्ही त्यांना विचारलंय काय केलंय, कशा पद्धतीने केलंय, पुढचं काय होणार, ते आमचा पक्षांतर्गत विषय. त्यामुळे त्यांनी काय सल्ला द्यायच्या भानगडीत आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पडू नये. तुमची शिवसेना तुम्ही आज एवढं वर्ष तुम्ही आमदारकी भोगली, भोगली नाही, उपभोगली चांगल्या प्रकारे. त्या माध्यमातून विकासाचा विषय लांब सोडा, राष्ट्रवादीने भाजपच्या नगरसेवक राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी भाजपच्या उमेदवाराला का पाठिंबा दिला हे आम्ही त्याविषयी सांगितलं की आज शिवसेनेला जरी वरती जरी विचारणा झाली असेल तरी कशा पद्धतीने म्हणजे इथं कामकाज झालं हे आम्ही त्या दिवशी देखील पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं की बंद झालेली सिटी बस सेवा, बंद झालेला कचऱ्याचा खत प्रकल्प असेल, इथं पाणी पुरवठा करणारी व्यवस्था तिची लाईट बंद झाली अनेक वेळेला, आजही कामगारांचे पगाराचे पेन्शनचे अनेक प्रश्न इथं निर्माण झाले, विकासाचा तुमच्याकडे अजेंडाच नाही. अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये नेत्यांना तुम्ही आमचे फोन करता म्हणजे तुमच्याकडे कुठलं व्हिजन नसताना कुठल्या म्हणजे अपेक्षेने तुम्ही त्या ठिकाणी फोन करता आणि तुमच्या निष्ठेबाबत देखील खऱ्या अर्थानं पक्षनिष्ठेबाबत तुम्ही उपनेते असताना कुठला पक्ष या जिल्ह्यामध्ये काय काय वाढवलं, काय काय केलं, प्रत्येकाला तुमच्या तिथं कुठेतरी त्याला अडचणीत आणण्याचं काम तुमच्या शिवसैनिकाचं तुम्ही केलेलं आहे. त्याचे अनेक उदाहरणं आहेत. तुमचं ज्यावेळेला सरकार होतं अकरा महिन्यामध्ये तुमचं मंत्रिपद का गेलं हा देखील तुम्ही विचार केला पाहिजे की बाळासाहेब ठाकरेंनी तुमचं अकरा महिन्यामध्ये मंत्रिपद कसं का काढलं. असं अकरा महिन्यामध्ये मंत्रिपद काढणारे आणि फार किरकोळ महाराष्ट्रामध्ये थोडे उदाहरणं आहेत. म्हणजे तुम्ही तुमचं कामकाज असेल किंवा तुमची निष्ठा असेल ही त्या अकरा महिन्याच्या मंत्रिपदावरूनच ज्यावेळेस तुमचं गेलं त्यावेळेसच त्याच्यामध्ये कळलं आहे. आणि अनेक निवडणुका लोकसभेच्या कधीच तुम्ही युती असताना तुमच्या युतीचं काम कधी केलेलं नाही. अनेक वेळेला वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांचं खासदारकीला देखील काम केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही पक्षनिष्ठा कोणाला शिकू नये. तुमची पक्षनिष्ठेच्या बाबतीमध्ये या नगरकरांना माहिती आहे तुमची पक्षनिष्ठा तुम्ही कोणत्या हाताने काय घेता आणि काय देता. आणि तुम्ही आता वृत्तपत्रातून सांगितलं माझी कोणाबरोबर मैत्री आहे काय आहे, बरं ह्या माध्यमातून मैत्री तरी उघड आल्यात म्हणजे नगरकरांना देखील मैत्री कळतात की कुठल्या मैत्री येतात, मैत्रीच्या माध्यमातून काय काय इथं राजकारणाचं साटोरोटं तुमचं चालतंय. त्याच्यामुळं ह्या पक्षनिष्ठेच्या बाबतीमध्ये तुम्ही तरी सांगू नये, तुमच्या पक्षाच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगावं की तुम्ही किती शिवसैनिक मोठे केलेत, किती शिवसैनिकांना तुम्ही संधी दिली, उपनेते असताना तुम्ही राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये काय शिवसेना वाढवण्याकरता प्रयत्न केलेत, याचा तुम्ही बारकाईने स्वतःचं पहिले आत्मचिंतन केलं पाहिजे. आणि कुठल्या कुठल्या निवडणुकामध्ये तुम्ही काय काय केलेलं आहे हे काय फार आम्हाला सांगायला लावू नका.